नमस्कार मित्रांनो, आपण सगळेच आयुष्यात यशस्वी व्हायचं स्वप्न पाहतो, ज्ञान मिळवतो, शिकतो, पदव्या घेतो. पण एक क्षण थांबा आणि स्वतःला विचारा, फक्त पुस्तकी ज्ञान पुरेसं आहे का? शहाणपण, अनुभव आणि योग्य निर्णय हे त्याहून अधिक महत्त्वाचं नाही का? कधी कधी अगदी थोडंसं शहाणपण चार पदव्या जिंकून जातं. ही गोष्ट आहे पाच मित्रांची, ज्यांनी ज्ञान मिळवलं पण समज विसरली. आणि एकाच शहाण्या मित्राने काय शिकवलं तेच आज आपण पाहणार आहोत. ही गोष्ट आहे विद्वत्तेच्या गर्वापेक्षा साधेपणात असलेल्या शहाणपणाची. गोष्टीचं नाव आहे गावचे पाच शिष्य. एका गावात पाच तरुण शिष्य राहत होते. ते सर्व गुरुकुलात शिकलेले होते. त्यांच्यातील चार जण खूपच हुशार आणि पुस्तकी विद्वान होते. वेद, शास्त्र, मंत्र, गणित, वैद्यक सगळं त्यांनी आत्मसात केलं होतं. पण पाचवा शिष्य अर्जुन फारसा शाळेत नसे. तो शांत, समजूतदार आणि अनुभवातून शिकलेला होता. त्याच्या निर्णयशक्तीवर गुरुजींचा भरोसा असे. एक दिवस त्या गुरुकुलाचे गुरुजी वृद्ध झाले आणि त्यांनी सांगितले, बाळांनो, आता तुम्ही तुमचं भाग्य शोधायला बाहेर पडा. जे काही शिकलात त्याचा उपयोग करून काहीतरी साध्य करा. पाचही शिष्यांनी एकत्र प्रवास सुरू केला. त्यांना एक अज्ञात नगरी गाठायची होती, जिथे राजाने विद्वानासाठी स्पर्धा ठेवली होती. वाटेत त्यांना एक खोल जंगल लागलं. जंगलात फिरताना त्यांना एक अर्धवट जळालेला गूढ मूळ असलेला पुतळा सापडला. त्या पुतळ्याभोवती काही विचित्र शिलालेख होते, जणू काही मंत्र. पहिला शिष्य म्हणाला, हे मूळ एखाद्या शक्तिशाली राक्षसाचे असावे. मी मंत्राने त्याला परत मूळ रूप देऊ शकतो. दुसरा म्हणाला, माझ्या विज्ञानाच्या अभ्यासातून मी त्याला यांत्रिकरित्या चालणारा पुतळा बनवू शकतो. तिसरा पुढे आला, मी तो मंत्रांनी जागृत करू शकतो आणि तो आपली मदत करू शकतो. चौथा शिष्य उत्साहात म्हणाला, आपण हे करून राजाकडे न्यायचं, आपण धन, कीर्ती सगळं मिळवू शकतो. पण अर्जुन पाचवा, जो जास्त शिकलेला नव्हता, सावध झाला. त्याने त्या शिलालेखाचा अर्थ लावण्याचा प्रयत्न केला. त्या शिलालेखात लिहिलं होतं, जो या मूर्तीला जागृत करतो त्याच्यावरच आधी प्रलय येतो. तो लगेच ओरडून म्हणाला, थांबा, ही मूर्ती धोकादायक आहे. यात प्राचीन काळाचा नाशकारी शक्तीचा मंत्र आहे. पण इतर चौघे त्याच्या बोलण्यावर हसले. तुला काही येत नाही अर्जुन, तू घाबरट आहेस, हे म्हणाले.
अर्जुन मागे हटला आणि एका मोठ्या झाडामागे लपला. तीन विद्वानांनी आपले मंत्र आणि यंत्र चालू केले आणि ती मूर्ती खरोखर जागी झाली. काही क्षणात तिचे डोळे लाल झाले. ती भयंकर आवाज करत उभी राहिली आणि अचानकच ती राक्षसी शक्ती सर्व विद्वानावर तुटून पडली. ते चौघे काही क्षणात नष्ट झाले. अर्जुन काही वेळाने हळूहळू पुढे आला. राक्षस शांत झाला होता. अर्जुनाने त्या शिलालेख मिटवले आणि मूर्तीला परत विखुरले. शेवटी अर्जुन एकटाच त्या नगरीत पोचला. राजाने जेव्हा सगळं ऐकलं तेव्हा त्याने अर्जुनाला आपल्या दरबारात मुख्य सल्लागार म्हणून नेमलं. या कथेची शिकवण: खरी विद्या तीच जी समजून वापरली जाते. केवळ ज्ञान असून उपयोग नाही, त्याला शहाणपणाची जोड हवीच. ही गोष्ट आवडली तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच अर्थपूर्ण गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.